The thirtieth of March, twenty twenty-five.
Hello नमस्कार, मी स्नेहा मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर इथं सकाळी सकाळीच मी भांडे घासायला घेतले, तर जे मला आज पूजेत लागणार आहे. तर आज आहे गुढीपाडवा. तर माझ्याकडून व माझ्या फॅमिलीकडून तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा आणि मराठी नवीन वर्षाच्या सुद्धा हार्दिक शुभेच्छा. तर सकाळी सकाळी आंघोळ वगैरे झाली होती, पण सकाळ आमची ना रात्रीपासूनच लाईट गेलेली होती, म्हणजे बाराला गेली असेल काल, म्हणजे गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी बाराला, आणि रात्रभर लाईट नव्हती. तर बरेचसे काम अडखळले होते, पण मी म्हटलं चला जाऊ द्या, जेवढे पॉसिबल आहेत तेवढे तर कामं करून घेऊयात. म्हणून मग इथं मी जे तांब्या पितळेचे भांडे आहेत ना, म्हणजे ते दिवे वगैरे जे काही मला आज लागणार आहे ते अगोदर मी साईडला काढलं आणि त्यातलं जे काही घासायचं होतं ते सगळं घासायला घेतलं. आणि मी ही जी पावडर दाखवली ना तुम्हाला, भैया पावडर, ह्यानेच मी हे सगळे भांडे घासत असते. खूप छान निघतात आणि पटकन पण निघतात. तर मला तर हीच सवय आहे, आम्ही पहिल्यापासून हेच वापरतो. आणि त्यानंतर ना मला जिथे गुढी उभारायची होती ना, म्हणजे पुढची गॅलरी माझी, तर ती गॅलरी मी काल धुतली होती, पण ना मातीमुळे आणि धुळीमुळे ती सतत अशी पांढरी पांढरी पडते. आणि इथं कसं म्हणजे माझ्या कुंड्या वगैरे आहेत ना, तर पाणी घातलं ना कुंडीला आणि झाडांना, तर ती लगेच माती ओघळल्या जाते, त्याच्यामुळे खूप पांढरी पडते. तर मी काल धुतली होती, परत आज त्याला पुसून घेते. म्हटलं आज परत आपल्याला गुढी उभरायची नाही इथे, तर पुसून घेते. तर हा मॉप आहे ना माझा, पाणी स्प्रे करतो, म्हणजे त्याच्यात तिथे तुम्ही पाहत असाल पुढे इथे त्याला ना बॉटल आहे अटॅच, आणि त्यांना खूप इझी जातं हे, पाणी पण स्प्रे होतं आणि पुढे आपण पुसून पण घेऊ शकतो. आणि त्याचे जे असे हे आहेत ना, कानेकोपऱ्यामध्ये जातं ते असं फिरतं त्याचं, तर जे पुढचं आहे ना ते सगळीकडं फिरतं, त्याच्यामुळे ते खूप छान पुसल्या पण जातं. आणि स्प्रे करत करत ते छान हे पण होतं आणि हेल्प होते मेन मेन म्हणजे याची, आपल्याला सारखं असं पिळत वगैरे बसावं नाही लागत. आणि मी अगोदर पण हे शेअर केलेलं आहे तुम्हाला याचा रिव्ह्यू वगैरे, तर मी बऱ्याच वेळा वापरत असते. इवन मला भिंती वगैरे जर पुसायच्या असतील किंवा किचनच्या टाईल्स पुसायच्या असतील तेव्हा पण खूप मदत होते मला याची. वरती असं डायरेक्टली पुसता येतं वरती हात करून, आणि खालचं तर खूपच इझिली पुसता येतं. तर तुम्ही इथं पाहू शकताय भिंतीवरून पण किती मातीचे हे दिसत आहेत ना. तर हे कुंड्यांचं तसंच आहे ना, तर ते ड्रेनेजचे हे काढलेले आहेत ना आपण, होल त्या टाकले म्हणजे होल केलेले आहे ना त्याला, त्याच्यामुळे त्याच्या खूप माती पडते. आणि मग ती मला दर दो दिवसाआड मला हे पुसायचं धुवायचं काम आहेच आहे. तर चला आता इथे झालेली माझी पूर्ण गॅलरी पुसून, इथेच मला गा गुढी उभारायची. आणि इथे सकाळी सकाळी झाडांना पाणीसुद्धा देऊन घेतलं होतं मी. आणि सकाळी सकाळी कामावरले ना तर पटपट होऊन पण जातात. आणि Pillu झोपलेला होता ना, तर तोपर्यंत सगळे काम आवरले तर माझे होऊन जातात. त्यानंतर इथे हे पहा, भांडेसुद्धा मी तुम्हाला दाखवायचे राहिले होते घासल्यानंतर. आता हे सुकले आहेत सगळे भांडे, तर ते ना आता गुढीच्या वेळेला मला हे तांब्या वगैरे लागल, पूजेचं ताट लागल. तर त्यानंतर मग मी इथे रांगोळी काढून घेतली, हळदीचं लेपन वगैरे केलं, दिवाबत्ती केली जी दारात करते ते. आणि कशी वाटते माझी रांगोळी? खूप छान वाटते ना? नाही, खूप सिम्पल वाटते. पण आता तुम्ही मला सांगा की पुढे पाहाल आत्ता कशी वाटते रांगोळी. <laughs> कारण ना मी हे आवर्जून असं थोडंसं मोकळं ठेवलं होतं. आणि हा आता बघा किती सुंदर वाटते ना रांगोळी. मी स्पेशली हे रांगोळीसाठीच यात्रेमधून आणलं होतं, तुम्हाला मी तेव्हा सांगितलं पण होतं. आणि मला ह्या दिवसासाठी मला हा छोटासा गुढीपाडवा लागतच होता. आणि इतकं सुंदर दिसतंय ना ते दारात, म्हणजे मी तर ना येता जाता सारखं सारखं जाते आणि त्याला पाहून येते दिवसभर. आज पण दिवसभर मी तसंच करते, म्हणजे मी आजचा व्हिडिओ तुम्हाला आजच येतोय आणि येता जाता मला खूप आवडतंय हे. आणि खूप सुंदर झालं आहे ॲक्च्युली हे गुढीपाडव्याची रांगोळी. आणि ते इतकं सुंदर असं वाटतं की गुढीच बसवली मी तिथं, इतकं छान वाटतंय. आणि दिवे वगैरे लावलेत. तर तुम्ही पण मला नक्की कमेंट करून सांगा की ही माझी रांगोळी कशी वाटते आणि माझी आयडिया कशी वाटली. त्यानंतर मला जिथे गुढी उभारायची होती ना, मी आत्ता पुसून घेतलं तिथे, तर तिथे पण मी पाट ठेवून रांगोळी काढून घेते. त्याच्या शेजारी पाटाभोवती रांगोळी काढतात ना तशी. तर मी दोन अशा मोठ्या मोठ्या रेषा ओढल्यात आणि त्याने ना असं बोटांच्या साह्याने डिझाईन क्रिएट करते मी. तर खूप सुंदर वाटते ही डिझाईन. पण आता इथं कसं आहे ना, प्लेन सरफेस नाही आहे. प्लेन असेल ना तर समजा आपल्या घरातल्या टाईल्स असतात तसं, तर तिथं खूप छान असं ते सरकल्या जाते रांगोळी. इथे थोडंसं कसं आता ते गे गॅलरीच्या टाईल्स आहेत ना, तर त्या थोड्याशा अशा हे त्याला टेक्स्चर आहे, म्हणजे चौकोन चौकोन ह्याचं आहे ना, तर त्याच्यामुळे ते पूर्ण रांगोळी सरकल्या जात नाही. पण तरीसुद्धा हे खूप छान वाटत होतं आणि कलर भरल्यानंतर तर आणखीनच छान वाटतंय. कोणतंही काम आपण मनापासून केलं ना तर ते खरंच छानच होतं. म्हणजे ते भलेही मग एवढं काही हे नसेल, पण ते आपल्याला खूप चांगलं वाटतं. आपलं मन पॉझिटिव्ह राहतं, आपलं मन शांत राहतं. आणि मेन म्हणजे कोणत्या गोष्टीचं आपण कारणच हे असतं की आपल्या मनाला चांगलं वाटलं पाहिजे कोणती गोष्ट केली तर. उगीचच आपल्या मनाला चांगलं नाही वाटत आहे आणि उगीचच करण्यात कोणती गोष्ट करण्यात काहीच अर्थ नसतो. त्यामुळे जी गोष्टमधून आपल्याला आनंद मिळतो ना, ती गोष्ट आपण आवर्जून केलीच पाहिजे. तर मला ह्या अशाच गोष्टींमधून खूप आनंद मिळतो आणि मी याच्यातच खूप जास्त सुखी आहे. मला अजून दुसरं काहीच नको आहे. तर सकाळी सकाळीच अहोंनी पा पहाडावर गेले होते ना, म्हणजे ट्रेकिंगला, तर तिकडून येतानाच त्यांनी सगळं घेऊन आले होते. म्हणजे कडुलिंबाचा पाला आणि स्वामींच्या फोटोला हार आणि गुढीला पण हार आणला होता. तर मग आता आंघोळ वगैरे केली त्यांनी आणि अगोदर सगळं त्यांच्या त्यांच्या हातानेच आज दिवाबत्ती सगळी केली. इकडचं मी आज काहीच पाहिलं नाही, आज सगळं ह्यांनीच केलं इकडचं, म्हणजे स्वामींच्या फोटोचं मी देवाऱ्याच्या तिथलं सगळं केलं.
आणि मस्त असं स्वामींना हार घातला आहे. तर उद्या तर स्वामींचा प्रकट दिन आहे, तर अहोंनी आज नवीन वर्षाचाच हार घातला आहे आणि खूप छान हार हार होता, मोठा होता. त्यानंतर मग मी माझी देवपूजा वगैरे पण करून घेतली. तर खूप सुंदर वाटतं ना असं सणावाराच्या दिवशी सकाळी सकाळी सगळं फ्रेश फ्रेशमध्ये सगळं करायला. आणि त्यातली त्यात आज अहोंनी फुलं आणले होते ना, म्हणजे हार वगैरे आणताना त्यांनी त्यांच्याकडनं फुलं पण आणले होते. तर माझं ना माझ्या देवांना जास्त फुलं मिळत <laughs> नाहीत, म्हणजे इथले इथले जे मिळतात तेवढेच, बाहेरचे असे खूप जास्त नसतात, मोजकेच फुलं असतात. तर कधीतरी मिळाले तर मग माझे देव पण खुश होत असतील असं मला <laughs> वाटतं आणि मी पण खुश होते. तर आता इथं मला गुढीची तयारी करून घेतली मी. गुढीला जे तांब्या वगैरे लावायचं आहे त्याला ते स्वस्तिक वगैरे ते सगळं काढून घेतलं आहे आणि गुढीच्या पूजेसाठी जे जे काही लागणार आहे ते सगळं मी ताटातला ठेवलं, दिवा बत्ती, हार, फुलं आणि ते गूळ वगैरे आणि हळदी कुंकूचं ते. आणि आता हे पहा मी तो प्रसाद पण रेडी केला आहे, म्हणजे जे कडुलिंबाचे फुलं असतात ना ते आणि जे गूळ आहे ते प्रसाद रेडी केला आहे. तर हाच मेन म्हणजे प्रसाद आहे आजचा, म्हणजे गुढीला दाखवायचा. आपण दुसरं काही नाही दाखवलं तरी चालतं, पण हे आवर्जून दाखवलंच पाहिजे, म्हणजे कडुलिंबाच्या फुलांचं ते Pillu ला दिलं ना तर तुम्ही आम्ही पुढे त्याचं रेकॉर्ड केलेलं आहे, तुम्हाला दिसेल तर कसं करतोय. तर त्याच्या अगोदर ना आता इथं गुढी घरातच आम्ही रेडी करून घेणार आहे आणि त्यानंतर मग ती बाहेर उभारणार आहेत. तर त्या अगोदर इथं साडी घेतली मी, त्याच्या प्लीट्स करून घेते. तर खूप मोठी साडी होती, अक्षरशः माझा हात दुखून आला एवढ्या प्लीट्स आल्या त्याच्या. तर Aho होते माझ्या मदतीला, त्यांनी ते बांबू वगैरे धरू लागले, बांधू लागले. तर हे कोणताही सण असला तरी ते काही एकट्याचं काम नसतंच, नवरा बायकोने दोघांनी मिळून केलं ना तर ते पटापट होतं. आणि मला हे एवढं आहे की मला एरवी जरी यांची मला काही मदत होत नसली ना तरी सणावाराच्या वेळेला होते. म्हणजे आजच पहा ना, त्यांचा तर मार्च एंड चालू आहे, त्यांना जराही वेळ नव्हता तरी आजच्या दिवशीसुद्धा ते कामाला गेलेत. पण मला सकाळी सकाळी म्हणजे ऑफिसला जायच्या अगोदर सकाळी सकाळी मला ते सगळं करू लागले आणि मग ते मला ऑफिस म्हणजे मग ते ऑफिसला गेले. इवन मला ना आज पाडव्याची एक गोष्ट खरेदी केली मी, खूप खूप म्हणजे खूप मला म्हणजे जीवापेक्षा अप्रूप आहे ती गोष्ट मी आज खरेदी केली पाडव्याच्या दिवशी. तर तीसुद्धा मला घ्यायला सोबत आले ते आणि मग मला घरी सोडून मग ते गेले ऑफिसला. आणि इथे ना साडी लावली मी आता, पीस पण एक लावतीये, कारण नुसती साडी नाही ना लावत आपण, पीस पण लावतोच. तर ते पीस पण मी इथे प्लीट्स करून घेते पिसाच्या पण. आणि ह्या वेळेला ना मुद्दाम असा छोटासाच बांबू घेतला आम्ही, कारण खूप मोठा जर घेतला ना तर मग ती गुढी खूप उंच जाते आणि मग आप आपल्याला ते असे म्हणजे त्याच्यासोबत फोटो वगैरे <laughs> नाही काढता येत. तसंही माझं तर झालाच नाही फोटो, Pillu चा काढला आम्ही. पण काही आता मला कामाच्या नादात लक्षात पण नाही राहिलं आणि दुसऱ्यांचे स्टेटस जेव्हा बघितले ना तेव्हा माझ्या डोक्यात आलं, अरे आपण तर फोटोच नाही काढला. तर असं आहे, चल जाऊ चला जाऊ द्या, सण साजरं करणं महत्त्वाचं, काढणं फोटो वगैरे हे तर काय आहेच, चालूच राहतं. आणि त्यानंतर आता इथे ना कडुलिंबाचे पानं, घाटी आणि हार हे सगळं लावून घेतलं आहे. आणि त्यानंतर ना आता हे सगळं पक्कं दोऱ्याने बांधायचं. तर Aho इथे मला बांधू लागतायत. तर आज नितीन भाऊंनी पण सुट्टी घेतली होती सणामुळे, तर काल पण त्यांना सुट्टी होती शनिवारची आणि आज पण ते घरीच होते. तर Pillu चं <laughs> Pillu चं आणि त्याचं त्यांचं खूप जमतं, मग ते दोघं एकमेकांच्या मागं मागंच असतात. तर आता इथे ना आम्ही खूप घट्ट बांधून घेतोय, कारण ते ना पडलं नाही पाहिजे, म्हणजे घसरलं नाही पाहिजे त्यासाठी. तर आवळून ते चांगलं बांधून घेतलं ना म्हणजे ते बरोबर दिवसभर राहतं. तर मला तर ह्या गोष्टीमध्ये खूप आवड आहे, म्हणजे लहानपणापासून मी आमच्या घरीसुद्धा मीच पुढे असायचे ह्या सगळ्या गोष्टीवर, मीच आघाडीवर असायचे, खूप आवड होती. आणि पहिल्यापासूनच सणवारं खूप आवडतात आणि मला असं वाटतं माझ्या लेकराला पण आवडावं म्हणून त्याच्यासमोर आम्ही मुद्दामून हे सगळं करत असतो आणि त्याला पण शिकवतो, हे असं कर तसं कर किंवा पाय पड किंवा काय, म्हणजे जे काही आपलं आहे संस्कृती ते त्याला पण आम्ही सांगत असतो. तर आता इथे ना सगळं झालेलं आहे ते गुढीचं बांधून आणि त्यानंतर त्याच्यावरती आता फक्त आपला जो कलश आहे ना तांब्याचा, तर तो कलश लावायचा. आणि इथे पाहू शकताय आपली गुढी रेडी झालेली आहे आणि आता फक्त बाहेर जाऊन ती उभं राहायची आहे. तर इथे बघा बाहेर घेतलेली आहे ती गुढी आणि बाहेर गॅलरीलाच खूप सोपं झालं ह्या वेळेला, छोटी हे घेतल्यामुळे, बांबू छोटा घेतल्यामुळे गॅलरीलाच आम्ही ते बांधलं आणि बांधायला पण सोपं गेलं, नाहीतर मोठा बांबू असला ना तर तो खूप हलतो, म्हणजे खा खालून नाही दोन तीन ठिकाणी बांधावं लागतं. व हे शेजारी जो ग म्हणजे पाईप गेलेला आहे ना तिथंसुद्धा आम्हाला ती बांधावी लागते दरवर्षी, त्यामुळे आणि म्हणून मग ह्या वर्षी जरा छोटी घेतली ना तर जरा बरं पडलं. तर ते मिऱ्या ते गुढीच्या मिऱ्या आहेत ना त्यावर ते दिल्या मी आहोंच्या हातात आणि मग आता इथं खाली बांधतोय. आणि ह्याला ना सगळं आम्ही जे करतोय ना ते सगळं ह्याला करायचंच असतं, म्हणजे त्याला मध्ये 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 करायचंच असतं. थोडीशी तब्येत खराब आहे त्याची, पण तरी पण त्याला सगळीकडं मध्ये मध्ये करायचं असतं. तर मागच्या वर्षी तर आम्ही पुण्यालाच होतो गुढीपाडव्याचं, मी मागच्या वर्षीचा पण ब्लॉग तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. गुढीपाडव्याला आम्ही तिकडे होतो.
तर आम्ही कसं सेलिब्रेट केलं ते आणि ह्या वर्षी आता इथे इथे करतो आहे. तर <laughs> हा पुढं पुढं पळतो आणि नितीन भाऊ त्याला धरायला हे होतात, नाही का, म्हणजे त्याने काही कुटाणा करू नये असं त्यांना वाटतं, म्हणून मग ते लगेचच जातात त्याला धरायला. तर अशा पद्धतीने आम्ही गुढी आता बांधलेली, म्हणजे ते गुढीचा दोरा आहे जे पक्का बांधला आहे. आणि त्यानंतर मग साडी छान असे मिऱ्या सोडून दिल्या आणि ते आता प्लीट्स मी सरळ करते. आणि छान दिसत होतं सगळ्यांच्या. आमच्या इथे दोन तीन जणांच्या झाल्या होत्या उभ्या आणि त्यानंतर आमची तिसऱ्या चौथा नंबर होता. तसं सगळ्यांच्या झाल्या मग नंतर तरी दहा वाजलेच होते आम्हाला आवरुस्तवर सगळं. किती नाही म्हणलं तरी उशीर लागतोच आणि कसा वेळ जातो ते पण कळत नाही. तर आता इथं ना झालेलं आहे सगळं. आणि त्यानंतर आता मी पूजा करून घेते. गुढी तर बसवली आहे आम्ही, म्हणजे उभारली आहे. त्यानंतर मग गुढीची पूजा म्हणजे हळदी कुंकू वाहून. तर आमच्या इकडे ना पाच पाच असे बोटं लावतात हळदी कुंकवाचे. तर म्हणजे पहिल्यापासून असेच लावतात, तर मग मी पण असेच लावते. प्रत्येक ठिकाणी प्रथा वेगळी असू शकते. तर इथं दिवा पण लावून घेतला मी आणि त्यानंतर उदबत्ती पण लावून घेते. तर दोन्ही ठिकाणी हे म्हणजे ते उदबत्ती आणि दिवा दोन्ही आहे ना थोडंसं दूरच लावलं, कारण वरती लगेचच साडी आहे ना, म्हणजे जवळ आहे म्हणून थोडंसं इकडं कोपऱ्यात लावलं मी ते. आणि ही <laughs> हवा पण खूप होती ना, तर दिवा पण खूप असा हे होत होता, खूप खूप वेळ नाही टिकला, पण ठीक आहे. दिवाबत्ती केली होती आपण, धूपदीप ओवाळून घेतलं होतं ना, तर त्यातच सगळं आलं. आणि त्यानंतर मग फुलं वाहिले मी गुढीला आणि जो मेन नैवेद्य आहे ना गुढीचा तो वाहिला, म्हणजे गुळ आणि लिंबाचे जे फुलं आहेत ते. आणि त्यानंतर मग आता Pillu ला पण मी देते. तर त्याने आत्ता घेतलं, त्याला वाटलं गोड आहे, त्याने घेतलं, खाल्लं आणि नंतर म्हणतो नाही नाही नाही, नंतर नाही नाहीच म्हणत होता. तर आता इथं त्याने पाय वगैरे पडले, त्याला मी प्रसाद दिला आणि त्याने खाल्ला आहे.
कुडू ये त्याला विचार कसं, त्याला विचार.
कसं आहे कसं आहे प्रसाद कसा आहे बबी? बबी प्रसाद कसा होता सांगा तू बबी.
प्रसाद छान आहे उलट.
बबी प्रसाद कसा आहे?
अरे किती गोड आहे हो. तू खाऊन बघ प्रसाद. हो प्रसाद.
प्रसाद घे ना बबी, दे त्याला प्रसाद दे.
धर धर, अजून देऊ का?
नाही नाही, हे बघ,
अ काका कोण घे?
मी सुद्धा खातोय बघ.
धर धर. कसा आहे मग सांग.
पाणी ना.
कडू आहे.
हा, मी खातोय तू समोर, मी खाऊ का? तिकडे बघ.
काय पाहिजे तुला?
बघ बघ हो की मी खातो बस. हो, ते काय झालं, तुला कडू लागला. हे बघ किती गोड आहे.
घे ना.
एकदा बघ किती छान आहे, लय गोड आहे.
घे प्रसाद.
थोडाच देतो मी, थोडाच आहे बघ तू बघ.
चल करू बघ.
तर त्याला दिला आणि त्याने खाल्ला. त्याला थोडा कडू लागला, तो म्हणायचा कुडू ये कुडू, आणि त्याने पाणी <laughs> पिण्यासाठी त्याचं सगळं चाललं होतं, नको नको म्हणत होता. तर अशा पद्धतीने आम्ही छानशी अशी गुढी उभारली आणि गुढीपाडवा सेलिब्रेट केला. तर अजून काही सेलिब्रेशन संपलेलं नाही, खूप जा अजून खूप महत्त्वाची एक वस्तू घेतली आम्ही गुढीपाडवा स्पेशल. त्यानंतर स्वयंपाक वगैरे ते सगळं तुमच्यासोबत मी उद्या शेअर करणार आहे, कारण आजचा व्हिडिओ खूप मोठा होतो आहे सगळं जर शेअर केलं तर. त्यामुळे आजचा व्हिडिओ तर पूर्ण पाहाच, पण उद्याचाही व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि हो, व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ.